श्रीराम गणेश मंडळाच्या वतीनं विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचं आयोजन. फुलसावंगी येथील श्रीराम मंदिरामध्ये मोठ्या थाटामाटात श्रीराम गणेश मंडळानं गणपतीची स्थापना केली आहे. तसंच गणेश मंडळाच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा राबवण्यात येत आहेत. सर्वप्रथम श्रीराम गणेश मंडळाच्या वतीनं आरोग्य कार्ड काढून देण्याची मोहीम हाती घेण्यात आली आणि गावातील सर्व जाती धर्मियांनी या आरोग्य कार्ड शिबिराचा लाभ घेतला. तसंच श्रीराम गणेश मंडळाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं. गणेश उत्सवासोबतच समाजाप्रती असलेलं कर्तव्य पार पडल्यामुळे श्रीराम गणेश मंडळाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
श्रीरा श्रीराम गणेश उत्सव मंडळातर्फे श्रीराम अ, मंदिराच्या प्रांगणात या गणेश मंडळाने एक खरोखर युवकांनी प्रेरणा घेण्यासारखा एक स्तुत्य उपक्रम इथं कालपासून हे राबवित आहेत आणि अतिशय चांगला प्रत्येक गणेश मंडळाने या यातून काहीतरी बोध घ्यावा की समाज उपयोगी बाबीमध्ये त्यांनी पण अ, समोर व्हावं. आणि खरोखरच या निमित्ताने मी श्रीराम गणेश मंडळाचे खूप खूप अ, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि दरवर्षी आपल्या हाताने असे स्तुत्य उपक्रम इथं राबवण्यात यावे याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.